श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते तुमचं. आणि आज कसे काय म्हणताय मंडळी, आज आहे शनिवार. आज मी थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे, जी मला समजली आहे, जी मला माहिती आहे आणि मला अनुभव आलेला आहे आणि मला म्हणजे छान शांत वाटतं तिथं जाऊन आणि असं वाटतं, खूप छान वाटतं तिथं आणि त्याचा आपल्याला अनुभवसुद्धा येतो आणि आपल्याला प्रचितीसुद्धा मिळते. म्हणून मी हे आज थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. चला ऐकूया. जे अक्कलकोटमध्ये स्वामींचं जे वटवृक्ष आहे ना, त्या वटवृक्षाबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. चला ऐकूया. श्री स्वामी समर्थ. स्टॉप. वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचं मी सांगत आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात वटवृक्षाखाली वास्तव्यास होते. तसेच आज अक्कलकोटाचे मुख्य मंदिर उभारण्यात आले आहे. त्या स्थळाची स्मृती जागृत करणारे प्रती अक्कलकोट या ठिकाणी आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत वर्णन केल्याप्रमाणे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी गोदाटक यात्रेची सुरुवात यांची साक्ष ह्या पुरातन वृक्ष देत आहे. या वटवृक्षाखाली छोटेसे मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. तिला नमस्कार करून या वटवृक्षेला 11 प्रदक्षिणा कराव्यात. प्रत्यक्ष प्रदक्षिणेला वटवृक्षाच्या पारंब्यांना स्पर्श करून त्या आपल्या कपाळावर टेकावी. त्या साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणस्पर्शांची जाणीव होते. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगायचे, माझे गाव दत्तनगर वटवृक्ष मुळे मूळ तीच मूळ स्वरूपात या वटवृक्षाच्या रूपाने उभा आहे. म्हणून मंडळी मी सांगते, कधी गेलात अक्कलकोटला, कोणीही जाऊ देत, कशासाठी कशासाठी, पण तुम्ही दर्शन घ्या. आणि जे अक्कलकोटमध्ये वटवृक्ष आहे स्वामी समर्थ महाराजांचं, तिथं नक्की जा. नक्की म्हणजे तिथं स्वामींचं रूपच आहे, स्वामींच्या म्हणजे चरणच आहेत तिथं. जर तिथं तुम्ही दर्शन घेतलात, ते आपलं डोकं ठेवून असं नमस्कार केलात त्या मुळांना, ती मुळं आहेत ना वटवृक्षाची, त्यांना, तर ते स्वामींचे चरणच असे मानले जाते. ते खरोखर तुम्हाला अनुभव मिळेल.
अशा प्रकारे तुम्हीही कधी गेलात तर तुम्ही जा, त्यांचे दर्शन घ्या. त्या वटवृक्षाच्या नक्की मुळांना, जी वटवृक्षाची मुळं आहेत ना, त्या मुळांचं दर्शन घ्या. आपलं डोकं असतं ना, नाक डोकं आपलं सगळं तिथं त्या मुळांच्या पाशी असं पाया म्हणजे पाया पडा. पूर्ण डोकं असं ठेवून त्या मुळांपाशी पाया पडा. तुम्हाला खरंच अनुभव येईल की आपण स्वामींच्याच चरणाशी आहोत आणि आपल्या स्वामीचा हात ठेवत आहेत. ती जी छाया असते ना स्वामी म्हणजे वडाची, वड आपले ते वृक्षाची, ती असं वाटेल की स्वामींनीच हात ठेवलेला आहे. मग खरंच तुम्ही कोणीही कधी गेलात ना तर त्यांचं दर्शन घ्या. मलाही थोडीशी अशी माहिती भेटली म्हणून मी तुमच्याशी शेअर केली आणि ती कशी वाटली तेही सांगा. तुम्हाला आवडली असेल ते खरंच सांगा. आणि आता मी दर म्हणजे रोज ही सद्गुरू जी आपली प्रार्थना आहे स्वामींची, सद्गुरू प्रार्थना, ती रोज एक ना एक दिवस म्हणजे थोडा वेळ तरी का होईना, 2 मिनटं तरी ती प्रार्थना म्हणावी. कारण स्वामींची ही सेवा केल्याने आपल्याला खरंच खूप शांतता मिळते आणि आपल्या सेवेचं आपल्याला फळ नक्कीच मिळतं. म्हणून ही प्रार्थना मी आता तुम्हाला बोलून दाखवते, ती तुम्ही खरंच ऐका. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. निशिदन श्रमसी मम हितार्थ क्यू किती तुझ क्षीण देऊ. हृदय वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकाराजारी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इही परनश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. कोण कुठील मी कवण कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसखला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. अजान हदबल भ्रमित मणीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. चला मित्रांनो, आता माझी हे तुम्हाला ही प्रार्थना कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला आवडले असेल खरंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी काही असं ह्याचं सांगत नाही आहे, मला जे अनुभव आलेला आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि तुम्हीही करून पहा, तुम्हालाही अनुभव येईल, तुमचंही चांगलं होईल. तुमचे जेवढ्या तुम्ही सेवा कराल, तुमचं नामस्मरण काय ह्याला आपण द्यायचं नसतं, घ्यायचं नसतं, नुसतं सेवा करायच्या, वाचन करायचं असतं, मनापासून भक्ती करायची असते. चला मित्रांनो, आता कसं वाटलं असेल मंडळी, मजेत आहात ना तुम्ही? आता आरोग्य तुमचं खूप छान राहू दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि ब्लॉग माझा इथंच संपवते, इथंच तुमची रजा घेते. आणि आता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्कीच करा. आणि बेल वाजवायला विसरू नका, बेलही वाजवा. आणि चला आता बाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बाय.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.